नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सर सलामत तो पगडी हजार, म्हणजे जीव सुरक्षित असला तर आपण करोडोची संपत्ती क्षणात मिळवू शकतो. मात्र जर जीवच गेला तर आपण काय मिळवणार? अशीच घटना राहुरीच्या दाम्पत्याच्या बाबतीत घडली आहे. या वकील दाम्पत्याला न्यायालयाच्या आवारातून अपहरण केलं, त्यानंतर त्यांचा हत्या करून त्यांच्या मृतदेहाला मोठे दगड बांधून त्यांचा मृतदेह विहिरीत टाकण्यात आला. या दुहेरी हत्याकांडाचं कारण समोर आलंय त्यांच्या माहेरच्या मालमत्तेचं. राहुरी येथील न्यायालयात प्रॅक्टिस करणारे वकील दाम्पत्याचं अपहरण करून हत्या झाल्याचं उघडकीस आलंय. ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव दोघेही राहणार मानोरी, तालुका राहुरी असे हत्या झालेल्या दाम्पत्याचे नाव आहे. आढाव दाम्पत्याच्या हत्येच्या संशयावरून राहुरी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय, तर आणखी दोन संशयित पसार आहेत. मनीषा यांच्या माहेरकडील मालमत्तेच्या वादातून ही हत्या झाल्याचे पोलिसांच्या तपासातून समोर येत आहे. राहुरी न्यायालयातील वकील राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव हे गुरुवारी दुपारपासून न्यायालयाच्या परिसरातून अचानक बेपत्ता झाले होते. त्यामुळे वकील संघटना आणि तालुक्यातून खळबळ उडाली होती. वकील आढाव दाम्पत्य बेपत्ता झाल्याची तक्रार राहूर पोलिसांकडे दाखल होताच त्यांच्या शोधासाठी अनेक पथके रवाना झाली. आढाव वकील दाम्पत्य हे राहुरी तालुक्यातील मानोरी येथील आढाव वस्ती येथे राहते. दोघेही राहुरी येथील वकिली व्यवसाय करायचे. राजाराम आढाव हे गुरुवारी दुपारपर्यंत राहुरी येथील न्यायालयात कामकाज करत होते. त्यानंतर दुपारी दोन वाजेपर्यंत ते नगरला गेले. एका पक्षकाराला पाठवून त्यांनी त्यांची पत्नी मनीषाला बोलावून घेतले, अशी माहिती प्राथमिकदृष्ट्या समोर आली आहे. तेव्हापासून हे आढाव दाम्पत्य बेपत्ता असल्याचे समोर आले. दरम्यान आढाव यांची मोटार गाडी राहुरी शहरातील न्यायालय परिसरात बेवारस स्थितीत आढळून आली. राहुरी पोलीस मध्यरात्री गस्त घालताना आढाव यांची कार न्यायालयाच्या आवारात उभी असलेली आढळून आली. राहुरी पोलीस तिची तपासणी करत असतानाच तिथे न्यायालयाच्या आवारात आणखी एक कार भरधाव वेगाने आली. पोलिसांना पाहताच ती सुसाट निघून गेली. पोलीस निरीक्षक ठेंगेंनी आढावांच्या कारची तपासणी केल्यावर त्यात एक हातमोजा, दोर, मोबाईलचे कव्हर आणि एक बूट आढळून आला. पोलिसांनी न्यायालयाचा परिसर पुन्हा पिंजून काढला. त्यावेळी त्यांना आढावाची दुचाकी देखील आढळून आली. आढाव दाम्पत्याचे अपहरण झाल्याचा संशय बळावला असे तपासात उघडकीस आले. पोलिसांना पाहून सुसाट गेलेल्या कारचा शोध घेण्याच्या सूचना ठेंगेंनी गुन्हा शोध पथकाला केल्या. त्यानुसार गुन्हे शोध पथकांनी कारचा शोध घेत त्यातील तिघा संशयितांना ताब्यात घेतले.
पोलिसांच्या चौकशीसमोर तिघांनीही दम तोडला आणि पोपटासारखे ते बोलू लागले. आढावा दाम्पत्याबरोबर केलेल्या घटनेची माहिती त्यांनी तात्काळ पोलिसांना दिली. आढाव दाम्पत्याची हत्या करून राहुरीतील उंबरे गावातील स्मशानलगत असलेल्या एका विहिरीमध्ये मोठ्या दगडांना बांधून टाकल्याचे त्यांनी सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी धाव घेत बारोमधील पाणी चार ते पाच विद्युत पंपाने उपसून काढून आढाव दाम्पत्याचे मृतदेह बाहेर काढले. या हत्येत आणखी दोन जण संशयितांची नावे आले असून सध्या ते फरार आहेत. गुन्हे शोध पथक त्यांचा शोध घेत आहे. मनीषा यांच्या माहेरकडील मालमत्तेच्या वादातून ही हत्या झाल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलं आहे.